भावांनो बहिणींनो, आता मी भांडे लावते. घरातले कामं झाले, घरं गिरं पुसले, कपडे गिपडे धुतले, आता भांडे गिंडे लावते. आंघोळ गिंघोळ झाली, सकाळचे कामं आवरायला लागले. आता आता यायचा नाश्ता पाणी राहिलाय, हे इथंच ठेवते. आता चहाला लागन. भांडे गिंडे लावून घेतले जिथं तिथं, मग कामं पण आवरते. सकाळचे काम लवकर होतेत, मग लवकर उठावं झाले. आता आपले भांडे थोडेच राहिले लावायचे. आता कपडे गिपडे वाळू घालते, यायला द्यावा लागल नाश्ता पाणी करून. आता चाळणी इथं ठेवते, चहाला लागन. आता जाळी गिळी ठेवते. चला आता कपडे वाळू घालते. लवकर कपडे धुतले तरच वाळतेत, नाही तर वाळत नाही. जास्त काय कपड्याला ऊन नाही लागत वरी वरी असल्यामुळं. आणि मला लवकरच आवडते घरातले कामं करायला. उशीर झाला तर मला अख्ख्या दिवस आळस येतोय कामाचा. जेवढे लवकर कामं झाले तेवढं आपण लवकर फ्री होतो, आराम करतो थोडा, नाहीतर दिवसभरच कामात राहा. कपडे काय एवढे जास्त नसते तिघ मायलेकरं असल्यामुळं. रविवार असला तर लय कपडे पडतात. पावसाळ्यात लय टेन्शन राहते कपडे वाळू घालायचं, कुठं वाळू घालावं, मोकळी जागा नसती. त्याच्यामुळं आपले लवकर कपडे धुतले, लवकर कामं झाले तर बरं राहते, नाही तर मग कपडे वल्ले असल्यावर पण लय तुंबट तुंबट वास मारते. आता नाश्ता पाणी करून द्यावा लागेल यायला. आता कपडे वाळू घातल्यावर सकाळी लवकर कपडे धुतले पाणी पण गळत नाही मग, नाही तर सगळं दारात पाणी पाणी होतं. आता वाळतेत आपले कपडे.
आता बकेट ठेवते इथं. काय नाश्ता बनवू तुम्हाला माहीत झाले आता घरातले काम. हा
काही बनव ना.
सांगा ना काय बनवायचं तर नाश्ता.
तुझ्या मनानं बनव जे बनवायचं.
पुऱ्या बनवू तुम्हाला तिखट पुऱ्या?
हा
तिखट पुऱ्या खाता नाश्त्याला? हम्म
बनव बनव.
तिखट पुऱ्या का?
हा बनव.
बर, मी आता लसण गिसण सोलते आणि पुऱ्या करताना रेसिपी दाखवते आता.
बरं बरं बरं.
हा, मी आज तिखट पुऱ्या बनवायला लागले. काय काय साहित्य घेतलं दाखवते. मिरची कुटून घेताना काय दाखवलं नाही. सांबार घेतला, याच्यात मीठ, लसण घ्यायचा शिल्लक आणि सांबार हे कापेले मी, याच्यात हळद टाकली आणि ओवा घ्यायचा थोडा. हे सांबार कापेले. आता थोडं इसळून घेऊ आपण. हे मिरची ने राहिले तर आणि थोडं तेल घ्यायचं. हे पुऱ्या बनवताना गुजराती पुऱ्या आहे त्या, चहा सोबत खायच्या तिखट. आता भिजून घेते, मिक्स करते आपण हे सगळं साहित्य तर तुम्हाला सांगितलंयच. याच्या पप्पाचा नाश्ता राहिला तर त्या नाश्ता बनवून द्यायला लागले मी. आता सकाळचा टाइम आहे हो. पिठाला एक जीव करून घेते. ओवाने टाकायचा, जिरं शिल्लक घेते म्या, लसण पण शिल्लकच घेते. लय भारी लागते त्या पुऱ्या चहा सोबत खायला भावांना बहिणींना. थोड्याच बनवायच्यात मला नाश्त्यापुरत्या पुऱ्या, जास्त पुऱ्या काय मग नाश्त्याला कशाला काय पीठ हे होतंय, त्याच्यामुळं कमीच घेतलं. सकाळी आल्लक आल्लक नाश्ता करावा लागतोय मला, सकाळी लय घाई राहते. तेल घ्यायचं लय भारी लागते बिस्किटासारख्या ह्या पुऱ्या. तेल घेताना तर दाखवलेच तुम्हाला पिठात.
चांगलं भिजून घेतलं तर आपल्या पुऱ्या पण चांगल्या येतात तिखट. तुम्हाला आलू टाकायचा भावांना बहिणींना तर शिजून घ्यायचा आणि बारीक मिक्स करून पण तुम्ही ह्या पुऱ्यात टाकू शकता तिखट. पण याच्या पप्पाला आलू आवडत नाही म्हणून मी घेतले नाही. आणि मसाले गिसाले काहीच नाही घेतेल मी ह्याच्यात. हिरवे आलू टाकल्या जातोय, पण तुम्ही तुम्हाला आलूची वस्तू आवडत नाही म्हणून मी टाकत नाही.
आलू पण टाकल्या जातो का?
तुम्ही
आलू टाकल्यावर चांगले लागते का?
चांगल्या लागतात गरम गरम
बरोबर, काय नाही, दुसरी वेळेस मी आलू टाकून बनव, खाऊन पाहीन.
आलू. बारीक मेथी कापून आणि थोडा आलू असला ना तर लय भारी लागतात ह्या पुऱ्या.
हां.
मेथीच्या तर आवडतात पण मेथी दारावर आली नाही. काल तीस रुपयाची मेथी घेतली तर एका माणसाची पण होत नाही भाजी, एवढे भाव आहेत भाजीपाल्याला. तुम्हाला कारलं बनवलं ते मी कारलंच खाल्लं. झालं आता पीठ भिजवणं. आता पुऱ्या बनवायला सुरुवात करते, पण हात धुवून घेते मी. हात धुवून घेते, पुऱ्याचे पीठ भिजवलंय तर. चहा ठेवते तुम्हाला आता आणि मग नंतर पुऱ्या बनवायला सुरुवात करते. दूध टाकले आता. किती फिक्की चहा घेता हो तुम्ही? हा,
लई जास्त गोड चहा पिऊ नाही ना मग.
पत्ती शिल्लक टाक म्हणता.
चहा प्यायची मजा तवाच येते.
हम्म
नुसता गोड काय पियाचा गुळवण्यावानी.
आणि पाणी पण नको टाकू म्हणते चहा, थोडंच टाक. मी आता पुऱ्या लाटायला सुरू. उंडे करताना काय दाखवले नाही, लय एवढं मोठा होतोय. मग तेल गरम झालं तळून घेते त्या पुऱ्या, लाटून घेते. दोन तीनच करायच्या, जास्त पीठ नाही लावायचं या पुऱ्याला, थोडं थोडं हलका हलकं. तेल गरम झालं का पाहते आता.
झालं नाही आपलं तेल गरम. आता ह्या लाटून घेतल्या ना, मग तळायला टाइम नाही लागत. झालं आपलं तेल गरम. आता आता आपण त्या पुऱ्याला होऊ देऊ. चौरख्या लाटून घेते मी. कशा फुगल्या पहा भावांनो बहिणींनो आपल्या पुऱ्या. हलक्या हलक्या हाताने लाटून घेतल्या ना तर मग लय मस्त फुगत्यात. आता या होऊ देते मी, तेवढं लाटून घेते आपल्या. लय मोठ्या झाल्या मग गुंडी. बहिणींनो आपला नाश्ता तयार झाला. आता यायला नाश्ता देते. या भावांनो बहिणींनो नाश्ता करायला कशा वाटल्या आपल्या तिखट पुऱ्या नक्की सांगा कमेंटमध्ये. बाय भावांनो, चला भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.